ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरक्षणाची लढाई आम्ही जिंकणार, मनोज जरांगे पाटील. देशभरात ते मराठी सक्ती करणार आहेत का, असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला विचारलाय. हिंदी भाषा ठीक आहे, मात्र हे मराठी राज्य आहे, या ठिकाणी मराठीचीच सक्ती पाहिजे. यांनी हिंदीची सक्ती केली तर भारतभर त्यांनी मराठीची सक्ती केली पाहिजे, असं जरांगे पाटील म्हटले आहेत. शेतकऱ्यांजवळ पैसेच नाहीत तर कर्ज कुठून भरणार? त्यामुळे कर्जमाफी केली पाहिजे. सरकार काय करत आहे हे आम्हाला माहीत नाही. आरक्षणाची लढाई आम्ही जिंकणार. मराठ्यांची काय लाट असते ती 29 ऑगस्टला बघावं. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, असे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. पाहूया काय म्हणतात मनोज जरांगे पाटील.
दादा, काय सांगाल की विधानसभा निवडणुकीमध्ये 76 लाख वाढलेल्या मतदारांची सुनावणी पूर्ण झाली असून निकाल येत्या 25 तारखेला येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
नाही, आता ते न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, आता न्यायालयात ते सुरू आहे, त्यामुळं आता न्यायदेवता जो काय निकाल देईल किंवा जो निर्णय देईल ते आता बघूयात, कारण त्याच्यावर अगोदरच बोलणं योग्य नाही
सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी आज 8वी सुनावणी होती. काय अपेक्षा आहे तुम्हाला की या निकालातून काय येईल 8व्या सुनावणीत?
आहे. निकाल ती सुनावणी सुरू आहे, निकाल नाही येणार इतक्या लवकर, पण जी समाजाची भावना आहे, जी कुटुंबाची भावना आहे, तीच आमची सगळ्यांची भावना आहे की सगळ्या आरोपींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. आणि आम्ही तर ती फाशी होईपर्यंत कोणीही समाज किंवा आम्ही कोणीही शांत बसणार नाही आहे. मात्र एक खतखत कायम राहिली की त्याच्या सहारोपी खूप होणार होते, ते होणं गरजेचं आहे आणि ते व्हायलाच पाहिजे. ही सुद्धा बाजू आम्ही कायम लावून धरणार आहेत आणि यांना तर फाशी होणारच, हे यांना न्यायदेवता कधीच सोडणार नाही.
राज्यात राज्य सरकारने हिंदी सक्ती केलेली आहे, तशा प्रकारचा GR सुद्धा काढलेला आहे. त्या